पती-पत्नीच्या नात्यातील एक हादरवणारी घटना समोर आली आहे. यात पत्नी मेहेर जहाँचा खरा चेहरा समाजासमोर उघड झाला. तिने स्वतःचा पती मन्नान जैदीसोबत अशा अमानुषतेच्या सीमा ओलांडल्या आहेत की कुणालाही लाज वाटेल. हे वास्तव सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्यानंतर कुटुंबियांना खात्री पटली. पतीने बेडरूममध्ये कॅमेरे लावले होते आणि त्याची कुणालाही कल्पना नव्हती. या सीसीटीव्हीच्या फुटेजमुळे आता सर्व काही व्हायरल होत आहे. यामध्ये सून आपल्याच पती मन्नान जैदीचा छळ करताना दिसत आहे. उत्तर प्रदेशातील बिजनौर जिल्ह्यातील चक मोहम्मद सानी या गावातील ही घटना आहे. पीडित पतीच्या वडिलांच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी सुनेविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तिला अटक करून कारागृहात पाठवण्यात येत आहे. सून मेहेर जहाँने लग्नापूर्वी प्रेमाचे खोटे नाटक रचल्याचं कुटुंबियांनी सांगितले. मन्नान जैदीच्या घरी जात ती लग्नासाठी हट्ट करू लागली. यानंतर दोन्ही कुटुंबांनी मिळून सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मुस्लीम परंपरेनुसार त्यांचा निकाह झाला होता.